नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. परिसरात नागरिकांच्या सांडपाण्याचा निचरा आणि शौचालयाच्या मागणीसाठी रास्ता रोको. परिसरातील दुर्गंधी अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सांडपाण्याची व्यवस्था करा, शौचालय बांधून द्या, नाहीतर रेल रोको करू असा संतप्त रहिवाशांचा इशारा. कल्याण जवळील परिसरात लहुजी नगर येथे गेल्या अनेक महिन्यांपासून सांडपाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तर दुसरीकडे शौचालयाचे तूर अवस्था झाल्याने शौचालय बांधून देण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून रहिवासी करत आहे. मात्र केडीएमसीने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी आज केडीएमसीच्या निषेधार्थ कल्याण आंबिवली पुलावर रास्ता रोको केला. आंदोलनाची माहिती मिळताच केडीएमसी अधिकाऱ्यांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तासभर हे आंदोलन सुरू होते. पोलिसांनी समजूत काढत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी रहिवाशांच्या मागण्या केडीएमसीने मान्य केल्या नाही तर पुढच्या वेळेला रेल रोको करू असा इशारा दिला आहे. कल्याण जवळील मोहने परिसरात लहुजीनगर येथे रेल्वेच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचे काम सुरू करण्यासाठी या परिसरातील नागरिकांचा ड्रेनेज लाईन पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. सांडपाण्याचा निचरा होत नसल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे परिसरातील शौचालयाची दुरावस्था आहे. प्रातःविधी उघड्यावर जावे लागत असल्याने नागरिकांची, विशेषतः महिलांची कुचंबणा होत आहे. स्थानिक नागरिकांनी केडीएमसीकडे परिसरात सांडपाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करा आणि शौचालय बांधण्याच्या मागणीसाठी अनेकदा पत्रव्यवहार केला, मात्र संबंधित अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. केडीएमसीच्या निषेधार्थ शेकडो रहिवासी एकवटले. कल्याण आंबिवली पुलावर ठिय्या आंदोलन मांडत रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे या पुलावरील वाहतूक बंद झाल्यामुळे या परिसरात वाहतूक कोंडी झाली होती. आंदोलनाची माहिती मिळताच खडकपाडा पोलिसांसह केडीएमसी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तब्बल तासभर हे आंदोलन सुरू होते. अखेर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी केडीएमसीने शौचालय बांधून दिले नाही तर रेल रोको करू असा इशारा देखील या नागरिकांनी दिला आहे.
वेळा गेलो. आम्ही दोन दिवस इथं बसू, दोन दिवस, हा दोन दिवस आम्ही इथं बसू. आयुक्त मॅडम कडे आम्ही दहा वेळा गेलेलो आहे. गेल्या तीन महिन्यापासून रेल्वेची कसारा तिसरी लाईन चालू झाल्यापासून आमचं सांडपाणी बंद केलेलं आहे. तीन महिन्यापासून सांडपाण्याचे हजार ते बाराशे घरांची वस्ती आहे लहुजीनगर मोहने, त्याचं सांडपाणी बंद केलेलं आहे. आणि आम्ही वारंवार केडीएमसी अधिकाऱ्यांकडे गेलो, प्रभागच्या अधिकाऱ्यांकडे गेलो, आम्ही आयुक्त मॅडम कडे गेलो, इंदुराणी झाकड मॅडम कडे, त्यांना पण वारंवार आम्ही लेटर दिले, स्वतः जाऊन भेटलो, पण त्यांनी अजून कोणी दखल दिलेलं नाही. वरून रे केडीएमसीचे अधिकारी येऊन आम्हाला बोलतात, तुम्ही राहतात ती जागा अदानीची आहे, कंपनीची आहे. आमच्या तिसरी पिढी आहे जवळजवळ इथं, आणि ते लोक येऊन आता आम्हाला सांगतात की अदानीची जागा आहे. ते लोक केडीएमसीचे अधिकारी आहेत का अदानीचे वकील आहेत की अदानीची बाजू येऊन आमच्या समोर मांडतात? तीन महिन्यापासून आमचं सांडपाण्याचं जे बंद केलेलं आहे ते आम्हाला आजच्या आज आम्हाला मोकळं करून द्या, कारण तीन महिन्यापासून आम्ही सहन करतोय. आमचे लहान लहान मुलं आजारी आहेत. आमचे आम्ही जेवताना टाकत आमच्या आळ्या आळ्या येतात जेवताना, त्या आळ्या बाजूला काढून आम्ही जेवण करतोय. आम्ही पण माणसं आहेत ना, कुत्र मांजरं तर नाही आहेत, आम्ही माणूसच आहे. त्यामुळे माणूस असल्यासारखं आमच्याकडे बघा. आणि टॉयलेटचं पण सुविधा नाही आमच्याकडे. टॉयलेटसाठी आम्हाला रेल्वे ट्रॅकवर जावं लागतंय, उघड्यावर बसावं लागतंय. दोन हजार तेवीस पासून आमच्याकडे टॉयलेट नाही, बावीस पासून उघड्यावर बसावं लागतंय. ट्रेन मधून येणारे जाणारे व्हिडिओ करतात, घाण घाण कमेंट पास करतात, पण तरी देखील आमचं कुणी दखल देत नाही. आम्ही दहा ते पंधरा वेळा केडीएमसी ला जाऊन आलोय, आयुक्त मॅडमला भेटून आले, पण कोणी आमची दखल घेतलेली नाही. आम्हाला काय हौस नाही एवढ्या उन्हात उभा राहायची. आयुक्त मॅडमला इथं बोलवा, काय आहे ते आमचा प्रश्न आजच्या आज सोडवा. आमच्या सांडपाण्याच्या गटारी आहेत त्या आजच्या आज उघडं करून द्या. आज उद्या पावसाळा तोंडावर आलाय, पाऊस एक पाऊस पडला तर आम्ही मरणाच्या दारात उभे आहेत. एकच एकच पाऊस पडलाय, कारण रोजचं रोजचं वापरण्याचं पाणी जर पास होत नाही, पावसाचं पाणी कसं पास होणार आहे?
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.